नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
केंद्रीयमंत्री नितीन गडकरी यांच्या ताफ्यातील गाडीच्या अपघातात एक जण जागीच ठार तर एकाचा उपचारादरम्यान मृत्यू. गुहागर विजयपूर महामार्गावरील कदमवाडी श्रीकृष्ण नगर तालुका कवठेमहांकाळ येथे आलिशान मोटारीने धडक दिल्याने दुचाकीस्वार जागीच ठार झाला तर एक जण गंभीर जखमी झालेल्यांचे उपचार सुरू असतानाच निधन झाले. दुसरा मयत झालेला जत येथील मोरे कॉलनीत राहत होता. हा अपघात शनिवार दिनांक तीन मे रोजी रात्री आठ वाजता घडला. प्रथमेश आबासाहेब शिंदे वयवर्ष बावीस राहणार वाळेखिंडी तालुका जत असं मृताचं नाव आहे. तर त्याच्यासोबत असलेला अल्ताफ अब्दुल मुल्ला वयवर्ष एकवीस राहणार जत हा गंभीर जखमी झालाय. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की मृत प्रथमेश व जखमी अल्ताफ हे दोघे रायबाग कर्नाटक येथून दुचाकीवर क्रमांक एम एच दहा ई डी तेवीस बावन्नने जतकडे येत होते. या दरम्यान मोटार क्रमांक एम एच बारा जे झेड पंच्याऐंशी झिरो पाच जतहून सांगलीकडे निघाली होती. कदमवाडीजवळ दोन्ही वाहनांची जोरदार धडक झाली. अपघातात प्रथमेश शिंदे जागीच ठार झाला तर अब्बास मुल्ला हा गंभीर जखमी झाला होता. त्यांना तात्काळ आपत्कालीन रुग्णवाहिकेतून उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. रविवारी सकाळी दहा वाजता उपचाराच्या दरम्यान त्यांचं उपचार सुरू असताना निधन झाले.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.